नमस्कार, मी Smita Pinge. आम्ही पुण्यातल्या कोथरूडच्या हास्य क्लबमधनं आलेलो आहोत. 26 जण आलोय. अतिशय उत्तम व्यवस्था ठेवलेली आहे. म्हणजे बायकांना डॉर्मेटरी देताना मला कसं तरी वाटत होतं, येऊन बघतो तर झक्कास खोल्या होत्या. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे तर छान आहेच, नाश्ताही उत्तम होता.
उत्तमच आहे.
आणि सांगायची गोष्ट म्हणजे की संध्याकाळी आम्ही आमचं आमचं काय करावं असं विचार करत होतो, तर या लोकांनी आम्हाला येऊन सांगितलं की आम्ही तुम्हाला मदत करतो ना, आपण संगीत खुर्ची खेळूया किंवा इतर काही खेळ खेळूया. आम्हाला सहाय्य मिळाल्यामुळे सर्व 26 लोकांनी पूर्ण संध्याकाळ एन्जॉय केली, लहान मुलासारखे खेळलो. बसायची सगळी सोय तरी पहिली चांगली, पुढची नंतर दाखवते. इथे जी झाडं आहे या झाडाला छोट्या कैऱ्या किती लागल्यात पहा. छान काळजी घेत असणार. ही जेवणाची सोय आहे. निसर्ग छाया ही सिनियर सिटीजनना मोफत राहण्याची सोय आहे. फक्त जेवणाचा खर्च आहे 600 रुपये पर हेड. तुम्ही 4 दिवस राहू शकता, म्हणजे 3 रात्री. टेकडीवरती छान आम्ही असं आलेलो आहोत. चढ आहे बराच, पण ही बिल्डिंग छान आहे. आतमध्ये सोय त्यांनी छान केली आहे.
हे घ्या.
आणि ही आमची गँग, सगळे सिनियर सिटीजन.
घ्या ना, नको पुढे जाऊ द्या त्यांना द्या.
मला वाटलं सरबत आहे.
हे घ्या.
आल्यावर सरबत पिऊन जेवणाची सोय. जेवण साधं पण एकदम सुग्रास होतं. जेवून आम्ही थोडा वेळ आराम केला मस्तपैकी. आणि त्यानंतर खेळ, त्या खेळाचं नियोजन तिथल्याच लोकांनी केलं होतं. <laughs> नाही, उलट नाही यायचं, पुढे चला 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 चला. आहे खुर्ची, थांबा, बसले ते बसा. डँग डँग डँग. चला पास करा डबा, पास करा डबा.
तिथपर्यंत पोहोचणार का? चिठ्ठ्या संपत आल्या.
हा.
फिरवून दिन रातों पे मतवाली मुलाकातों पे.
सर्वजण ऑनलाईन पेपर वाचतात. इंडियन दुकानात गेलं तर खाऊ वस्तू, किराणा सर्व काही मिळतं, पण गोष्टी फार महाग असतात. दूध तापवत नाही.
कर्णराज म्हणून त्याची कीर्ती अमर आहे.
शांत वातावरण, मस्त लॉन, छान हवा येते आणि सगळे मस्त गाणी गात बसलेत.
भरा पुण्याच्या घागरी, आनंदाने भरा पुण्याच्या घागरी, वाटे स्वर्गाची अवतरला या भुवरी, वाटे स्वर्गाची अवतरला या.
नहीं मौजूद, वो कौन सी महफिल है जहाँ तू नहीं मौजूद, ओ महबूबा, ओ महबूबा.
नंतर काढा. आम्ही तिघ जण मिळून पहाटे 5 वाजता फिरायला चाललोय. चला चला पटापट पटापट पटापट. आम्ही साधारण 2.5 किलोमीटरपेक्षा जास्त चालून आलोय. सकाळचे 6 वाजायचेत अजूनही. आम्ही 5:30ला निघालो होतो. आणि हे मानस लेक इथून दिसतंय, पौड रोडला पौडला जातानाच्या वळणावरती. एकदम झकास सकाळचं दृश्य आहे. असं वाटतंय चालतच राहावं.
लेक दिसतोय. लेकचा फोटो येतो.
सूर्योदयाची अगदी लाली बघा ना कसली दिसतेय. अरे देवा, फर्स्ट क्लास. नमस्कार.
130 वर्ष जगली होती.
बर.
आता गेल्या वर्षी एक्सपायर झालेली आणि आता माझ्या आईचं रनिंग 90 वर्ष आहे.
बर. अरे बापरे.
90 पूर्ण होईल आता आहे.
आणि घरी सतत कामं करत राहत असतील शेवटपर्यंत,
हो, सतत कामं चालू असतात, तिथं कंटिन्यू चालू असतात.
त्यामुळे मग ती तब्येत राहते.
खरं म्हणजे काय माहितीये का, सध्याच्या काळाला हेच कळायला पाहिजे, काहीतरी हालचाल पाहिजे शरीराला.
हा, शरीराला हालचाल असल्याशिवाय तर काहीच नाही ना.
हा, म्हणजे शेवटपर्यंत ठीक आहे.
ज्यावेळेस आपण जेवढं शरीराला हालचाल देईल ना, तेवढं आपल्याला हे भेटतं, सपोर्ट देतो शरीर.
पर्यंत जाऊन थोडं चढून आलो आम्ही आणि या 2.5 किलोमीटर नंतर परत फिरलो आणि चहाला थांबलोय. आम्ही आता परत निघालो बरं का. <laughs> आमच्या 2.5 किलोमीटरचा वॉक झाला आणि आता परत निघालोय. पुढे चाललेत ते वय वर्ष 80 आमचे काका, आणि त्यांच्या या मागे चालल्यात हे वय वर्ष 72. मी सगळ्यात लहान आहे, वय वर्ष 67. असा आमचा जबरदस्त वॉक चालू आहे.
पण काढा ते पोस्टर.
भुकुम परिसरात हे बिल्डिंगचा अक्षरशः बिल्डिंगचा वेढा कसा पडलाय बघ.
हो. हो ना.
सिमेंटचं जंगल सगळ्या भर सिमेंटचं जंगल आहे. एवढाल्या बिल्डिंग आहेत. सूर्योदय व्हायला लागलाय. अगदी आम्ही त्या पॉइंटला आलेलो आहोत. सूर्याचं बिंब याच्यात दिसायला पाहिजे. मोबाईलला जरा तसं मस्त सूर्याचा सोनेरी गोळा असा दिसतोय. हा हा हा, हो हो हो, 6:30 वाजत आहेत. सूर्य उगवतानाची वेळ खूप प्रसन्न असते. यासारखं सुख नाही.
म्हणजे काय, धुकं बघा केवढं आहे धुकं, बघितलं का?
<laughs> दुःख विशेष नाही, हवा जरा सकाळची प्रसन्न हवा आहे.
हो, दमट हवा आहे, वारं नाही अजिबात. आपल्या तिथं वारं खूप लागतं रूम मध्ये.
हो, वारं मस्त येतं इथं.
हो हो.
आम्ही आत्ता जरा असा हा चढ चढून आलो, चांगलंच रेटावं लागतं.
हम्म. हो.
<laughs> पण खरंच असं शांत निवांत.
<laughs> निसर्ग छायाचा बोर्ड घ्या. हा.
चला, पोचलो आम्ही आमच्या ठिकाणाला.
बाय. हो हो.
एक 5 मिनिटात खोलीत पोचू. हे आता आम्ही राहिलो त्या एका कॉम्प्लेक्समधून दुसऱ्या कॉम्प्लेक्सला निघाले मी. कसला मस्त रस्ता आहे. आहा, छान झाडी भरपूर गुलमोहर लावलाय. हा हा हा, पांढरा पण आहे. वा वा, गुलमोहर आहे. गुलमोहर नाही, ह्याला काय म्हणायचं. <laughs> याच्याने एकदम परिसराला सौंदर्य आलंय. आमच्या खोलीतून दिसणारा सूर्योदय बरं का. आता सूर्य थोडा वर आलेला आहे. 10 मिनिटं पुढे गेले, सूर्य थोडा वर आलेला आहे. ही आमची खोली. हे पहा, टेबल वगैरे आहे, 2 कॉट आहेत बरं का. उत्तम सोय आहे. आणि हे बाथरूम, खिडक्यांवरती मस्त कृष्णकमळाचे वेल चढवलेत. बाग छान मेंटेन केली आहे बरं का. बाहेरची बागही अगदी झकास आहे. आत्ता खाली माळी पाणी घालत होता सगळ्यांना. छान राखली आहे प्रत्येक झाडाला व्यवस्थित फळं फुलं. ह्या राहण्याची व्यवस्था अशी आहे. हे वन रूम किचन आहे. हे किचन आहे डबल कट्टा असलेलं बरं का, व्यवस्थित सोय असलेलं. किचनला खिडकीसुद्धा व्यवस्थित आहे. इकडून किचनला दरवाजा आहे आणि तिथे बाहेर गॅलरी आहे. आणि किचनला जोडून ही चांगली ऐस पैस गॅलरी आहे. 1 2 3 4 5 फूट साधारणपण आहे. 5 फूट बाय 4 फूटची गॅलरी आहे. मस्तपैकी तिथे बसायची सोय आहे. रात्रीसाठी लाईट पण लावलेला आहे. रात्री बसायचं असलं तरी एकदम झकास. पलीकडे टेकड्या दिसत आहेत, झाडी दिसते. बिल्डिंगा पण खूप व्हायला लागल्यात आता, खूप बिल्डिंगा व्हायला लागल्यात ह्या एरियात. आणि इथेही एंट्रन्स रूम हॉल म्हणा, बसण्यासारखी सोय छान केलेली आहे, अगदी व्यवस्थित. आणि इथून बाहेर सकाळी उठून लॉनवरती व्यायाम चाललाय आणि ह्या भाऊचा पण व्यायाम चाललाय. एन्जॉईंग. सकाळी 7:30. <laughs> अरे हातवारे करा. <laughs> नाश्त्याला इडली सांबार दमकून खाल्लं आम्ही बरं का. आणि काल जेवणही साधं पण चांगलं होतं. नाही नाही नाही, बस. या बिल्डिंगमध्ये बरं का इथे डॉर्मेटरीज आहेत. इथे काही बायका राहू शकल्या. आम्ही जेवायला पण दरवेळी इथंच येत होतो. छान पार्किंग आहे, हवा भरपूर येते.
बार बार देखो, हजार बार देखो, ये देखने की चीज है हमारा दिलरुबा ताली हो, ताली हो.